नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये अतिशय मोठा सत्याचा उलगडा होताना आपल्याला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, पाहायला भेटतंय की आता मात्र अर्जुन आणि चैतन्य मिळून फार मोठा प्लॅन बनवतात. या ठिकाणी तन्वीला आता थेट ते त्यांच्या ऑफिस केबिनमध्ये घेऊन जातात. त्यावेळी मात्र तिकडे गेल्यानंतर चुकून आता अर्जुनचे हे नाटक करतो, कॉफी तिच्या पायावरती पाडतो. त्यानंतर तिचा पाय अस्वच्छ झाल्यामुळे ती पाय धुण्यासाठी आता ऑफिसच्या वॉशरूममध्ये जाते. तिथे गेल्यानंतर मात्र अगोदरच त्यांनी अलीकडे एक कॅमेरा सेट करून ठेवलेला असतो. मित्रांनो, बेसिनपाशी जाऊन ती पुन्हा एकदा तिचा पाय स्वच्छ करते आणि लगेच त्यावरती बर्थ मार्क काढण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, ज्यावेळी ती बर्थ मार्क काढण्याचा प्रयत्न करते त्यानंतरचा व्हिडिओ आता अर्जुन त्याच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून घेतो. मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. बर्थ मार्क चक्क तन्वी त्यावरती काढत असते तिच्या पायावरती आणि सगळ्यांना फसवत असते. याचा स्ट्रॉंग पुरावा घेऊन ते आता थेट दोघे मिळून रविराजकडे जातात. तर मित्रांनो, रविराजकडे गेल्यानंतर आता पुढे फार मोठा धिंगाणा होणार आहे. रविराजला हे सत्य समजल्यानंतर रविराजच्या पायाखालची जमीन सरकते. त्यालाही समजत नाही की आपण इतके दिवस का फसत होतो. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीचा तन्वीला आता मात्र फार मोठा लॉस होणार आहे आणि तन्वीचं सत्य समोर येणार आहे. तर मित्रांनो, तन्वीचं सत्य समोर आल्यानंतर पुढे नक्की काय काय होईल पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.